तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रात्रीपासूनच भरपूर असा पाऊस चालू आहे आणि आज पावसाने हजेरी लावल्यामुळे आज आपल्याला सुट्टी दिलेली आहे कामाला. तर मित्रांनो, आता थोडासा कमी झालेला आहे पाऊस आणि मित्रांनो, येथेच मी तुम्हाला आज मुळा नदी दाखवणार आहे. तर मुळा नदीला आज भरपूर पाणी आलेलं आहे, तेव्हा मित्रांनो मी निघालेलो आहे आता मुळा नदीकडे पाणी पाहायला. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सुद्धा आमच्या मुळा नदीचं पाणी आज पाहायला भेटणार आहे. तर मला समजलेलं आहे की आज मुळा नदीला भरपूर असं पाणी आलेलं आहे, तेव्हा मी पण निघालेलो आहे आता मुळा नदीचं पाणी पाहायला. तर चला आपण आता जाऊ पाणी पाहायला. आणि मित्रांनो, आमच्या इथून मुळा नदी ही जवळच आहे. तर पहा, आपण आता बरेच पुढे आलेले आहे. तर अगदी अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती येथे मुळा नदी आहे. तर पहा, तुम्हाला इथून सुद्धा पाणी थोडं थोडं दिसेल. तर आपण आता जवळ जाणार आहोत. तर पहा मित्रांनो, नदी अगदी एकदम दुथडी भरून वाहत आहे. तर नदीला आज भरपूर पाणी आलेलं आहे, कारण मित्रांनो पाऊस सुद्धा रात्रीपासूनच बराच चालू आहे, त्यामुळे नदीला सुद्धा आज सकाळीच भरपूर पाणी आलंय. हो, अरे बापरे. तर पहा मित्रांनो, एकदम ही नदी फुल भरून चाललेली आहे आणि पाणी सुद्धा खूप गढूळ आहे. तर मी आता एकदम पाण्याच्या जवळ आलेलो आहे. तर पाणी एकदम गढूळ आहे, तर पाहू शकता. आणि मित्रांनो, हे पाणी सुद्धा खूप वाहत आहे. मित्रांनो, कोकणामध्ये अगदी भरपूर पाऊस पडत असल्यामुळे नदीला सुद्धा खूप पाणी आलंय. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे दुसऱ्या लोकेशन वरती आणि येथे माझ्या मागे पाहू शकता तर किटीवेर आहे. तर या किटीवेर वरती आपण आता जाऊन या नदीचं पाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे एकदम सुंदर असं लोकेशन आहे. तर या लोकेशन वरती आज मी आता आलेलो आहे. तर आपण मगाशी दुसऱ्या लोकेशन वरती गेलेलो होतो, तर आता या लोकेशन वरती आलोय. तर आता मित्रांनो येथून आपण या नदीचं पाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, येथून खूप असं सुंदर असा नजारा. तर पहा मित्रांनो, येथून खूप असं सुंदर आणि मित्रांनो पाऊस सुद्धा चालूच आहे अजून. तर पहा अशा प्रकारे मित्रांनो आज मुळा नदीला असं भरपूर पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे नदीला सुद्धा भरपूर पाणी आलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे वेगवेगळे आणि नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.